छत्रपती संभाजीनगर येथील सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे पाण्याची सर्व स्रोतांची पातळी खालावली आहे. त्यामुळे यंदाच्या उन्हाळ्यात जिल्ह्यातील सुमारे 350 गावात तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. दरम्यान, टंचाईच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना करण्यासाठी जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाने जानेवारी ते जून पर्यंत 51 कोटी 66 लाखाची कृती आराखडा तयार केला आहे.
आजपासून हिवाळा संपला नाही तोच ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली. सद्यस्थितीत जिल्ह्यातील 115 गावे आणि 26 वाड्यांना 167 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पाणी टंचाईच्या अनुषंगाने प्रशासनाने ऑक्टोबर 2023 ते जून 2024 या कालावधीसाठी प्रत्येकी 3 महिन्याच्या 3 टप्प्यात टंचाई कृती आराखडा तयार केला. या 3 टप्प्यात एकूण 255 योजनांवर 81 कोटी 40 लाख 26 हजार रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. संबंधित योजना 1010 गावांमध्ये राबवण्यात येत आहे. फेब्रुवारी महिन्यात सुमारे 150 गावांना पाणी टंचाईचा झळा बसलेला आहे. तर उन्हाळ्याची काय स्थिती राहील, त्यामुळे आतापासूनच प्रभावी उपाययोजना करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले. त्या अनुषंगाने विहीर अधिग्रहण, सार्वजनिक विहिरीचे खोलीकरण, टँकरद्वारे पाणी पुरवठा, नवीन विधन विहीर आदी उपाययोजना टंचाई कृती आराखड्यात प्रस्तावित केल्या. दरम्यान, सध्या टंचाईसंबंधीच्या उपाययोजनांवर भर देण्यात आल्यामुळे मार्चपासून पुढील कालावधीत टँकरची संख्या थोडीफार कमी होईल, अशी शक्यता कार्यकारी अभियंता अजित वाघमारे यांनी वर्तवली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.